तीन पाचशे पंधरा, तीन पाचशे पंधरा, तसं बे पंचे दहा, म्हणजेच काय, तीन मुले म्हणजे जर दोन पुरुष असतील तर तीन पाचशे पंधरा, पंधरा मुले म्हणजेच किती पुरुष झाले, दहा पुरुष झाले. आता आपण दोन भाग करतोय, पुरुष दिवस, पुरुष आणि दिवस. पंधरा मुलांना वीस दिवस, पण पंधरा मुलांचं रूपांतर दहा पुरुषांच्या मध्ये केले आपण, पण पंधरा मुलांच्या ऐवजी आपण आता दहा घेणार आहोत. दहा पुरुषांना वीस दिवस लागतात, दहा पुरुषांना वीस दिवस लागतात. तर तेच काम, काम तेच आहे. वीस पुरुषांना किती दिवस लागतील, मी एक्स घेतला. तुम्हाला यापूर्वी पण मी एक ट्रिक सांगितली होती, व्यस्त चलन असेल ना, वरच्या दोन संख्यांच्या गुणाकाराला खालच्या वीसने भाग द्या फक्त. एक्स बरोबर दहा गुणिले वीस छेद वीस, हे वीस वीस कॅन्सल होतील, उरले दहा. साधं सोपं लॉजिक आहे.